बौद्ध युवक विक्रम गायकवाड यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी सर्व आरोपींना ऑनर किलिंग अंतर्गत तपासाला जावा या प्रमुख मागणीसाठी आज भोर येथील स्थानिक व पुण्यातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनांच्या संयुक्त विद्यमाने भोर तहसील कार्यालयासमोर मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
अटक करण्यात यावी व हा गुन्हा.
भोर येथील धम्मभूमी येथून सुरू झालेल्या मोर्चाचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक बिराजदार, पोलीस उपअधीक्षक व माननीय तहसीलदार यांनी कुटुंबियांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत स्वीकारले. मोर्चेकऱ्यांच्या व कुटुंबियांच्या मागणीची गंभीर दखल घेऊन त्या दृष्टीने तपास करण्यात येईल अशी भूमिका मोर्चेकऱ्यांसमोर अप्पर पोलीस अधीक्षक बिराजदार यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर मांडली. धम्मभूमी भोर येथून सुरू झालेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पूर्णतः मूक स्वरूपामध्ये घेण्यात आला. यावेळी कोणतीही घोषणाबाजी व भाषणबाजी न करता केवळ कुटुंबातील फिर्यादी विठ्ठल गायकवाड यांनी कुटुंबाच्या वतीने आपले मनोगत व्यक्त करून समाजाकडे न्यायाच्या अपेक्षेची मागणी केली.
हा मोर्चा कालच आपण जाहीर केल्याप्रमाणे, अगदी सुरुवातीला जाहीर केल्याप्रमाणे हा मोर्चा कोणत्याही जातीच्या, धर्माच्या आणि राजकीय पक्षाच्या विरोधात नाही. लक्षात घ्या, पुढे सांगतोय, जे आयोजकांनी ठरवलेलं आहे, ज्यांच्या आयोजनामध्ये आपण इथे आलेलो आहोत, त्यांच्या सूचना आपल्याला पाळायच्या.
आंतरजातीय विवाह आणि एका सामाजिक ह्याच्यामधून जवळ येण्यासाठीचा जो आहे, जो आमचा पुतण्यानी जो हे केला, त्या संदर्भातल्या वर्चस्ववाद आणि त्या जातीयवादातूनच त्याची हत्या झालेली आहे. यासाठी ह्या गोष्ट समाजासमोर, प्रशासनासमोर यावी यासाठी हे आम्ही आंदोलनात आम्हाला न्याय जे वृत्ती आहे आणि एक एक आरोपी नसून त्यामध्ये जितके पण आरोपी आहेत त्या सर्व आरोपींची चौकशी करून त्या आरोपींना शिक्षा जशाच तशी मिळावी, अगदी फाशी जन्मठेपेची मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
त्या मुलाने जी निर्घृण हत्या केली माझ्या भावाची, तो एकटा नसून त्यात अन्य साथीदार पण आहेत. त्या सर्वांची एका पोलिसांनी शोध घेतला पाहिजे आणि आम्हाला त्यातून न्याय मिळवून दिला पाहिजे. हा सर्व समाज बांधव आमच्या सोबत आहे, यांचा मी आभार मानतो, पण त्यातूनच आम्हाला सर्वांनी न्याय मिळवून दिला पाहिजे.
तिच्या वतीने दिले जाते.
एकच मिनिट. या ठिकाणी प्रशासनातील जबाबदार व्यक्तीने एक मिनिट.
अतिशय शांततेत आज मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
विक्रमभैया गायकवाड यांच्या हत्येच्या प्रसंगी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांची भूमिका आहे. या अनुषंगानं भोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून त्या गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. काल काही प्रमुख संघटनेचे पदाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या समवेत त्यांची चर्चा झालेली आहे. या अनुषंगानं आपण आज हा मूक मोर्चा काढून जे काही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेब हजर आहेत, डीवायएसपी पण हजर आहेत आणि या निवेदनामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं वस्तुनिष्ठपणे तपास केला जाईल. तपासामध्ये कुठलाही कोणाचाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही आणि जे काही मुद्दे आहेत, पुरावे आहेत त्या अनुषंगानं तपास पूर्ण करून एक चांगलं दोषारोप पत्र माननीय न्यायालयात सादर केलं जाईल. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या अनुषंगानं आणि लवकरात लवकर केस कशी चालली पाहिजे या अनुषंगानं प्रशासनासोबत आम्ही चर्चा करूया. तसेच एस आय टी बाबत जे आपण बोललेले आहात त्या संदर्भातही मी आज पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करेन आणि त्या संदर्भात पुढील तपास हा कसा चांगला होईल आणि दोषारोप पत्र चांगलं न्यायालयात कसं दाखल केलं जाईल याकडे मी स्वतः वैयक्तिक लक्ष देईन. धन्यवाद.
एस पी कडे जी बैठक झाली, कुटुंबियांनी त्यांची ही सगळी व्यथा त्यांच्याकडे मांडल्यानंतर स्वतः एस पी देशमुख साहेब यांनी एस I T मी स्थापन करतो चोवीस तासाच्या आत ही मागणी मान्य केली. यापुढचा सगळा तपास जो आहे तो तो तपास करत असताना कुटुंबियाकडनं एफ I आरमध्ये फेअर एफ आय आर किंवा त्याच्यामध्ये पुरवणी एफ आय आर हे पण दाखल करायला त्यांनी काल आदेश दिले आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असल्या काळामुळं कारणामुळं त्याच्या ॲक्टप्रमाणे जे काही तपास होईल तो सगळा तपास, सगळे जबाब, सगळे पुरावे हे व्हिडिओ कॅमेरा इन कॅमेरा होतील हे देखील त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं आजचा हा अतिशय संवेदनशील विषयावरती मूक मोर्चा संपूर्ण पुणे जिल्ह्यातील या विषयाशी संबंधित ज्यांना ज्यांना हळहळ आहे त्या प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी येऊन या मोर्चामध्ये आपली हजेरी लावली. कोणीही इथं भाषण केलं नाही. मी सर्व जनतेचे जे या कुटुंबाला न्याय मिळवण्याकरता या मोर्चामध्ये सामील झाले त्यांचे धन्यवाद देतो. या ठिकाणी मोर्चाची सांगता कुटुंबाच्या व्यक्तीने त्यांची व्यथा आणि त्यांच्या मागण्या मांडून या ठिकाणी केली आणि इथल्या कृती समितीने हा मोर्चा आयोजन करण्याकरता जी मेहनत घेतली त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व नेते मंडळी, मी तालुका लेवलला मी हे पाहतोय, कुठल्याही एका गटाचा, तटाचा, पक्षाचा हा मोर्चा नव्हता. हा त्या विक्रम गायकवाड कालकत्तीतला न्याय मिळवण्याकरता आलेल्या सर्व बांधवांचा, बंधूंचा, महिलांचा हा मोर्चा होता. त्याच्याकरता त्यांचेही धन्यवाद देतो. आणि एक रास्त मागणी आपल्या मीडियाच्या मार्फत मी माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे हे गृह खाते आहे त्यांच्याकडे आम्ही करू इच्छितो, त्यांच्यापर्यंत हा आवाज जनतेचा पोहोचवावा अशी माझी कळकळीची विनंती आहे की जातीय अन्याय अत्याचाराच्या घटना या तीस टक्क्यांनी वाढलेल्या आहेत राज्यामध्ये, त्याच्यावर आळा घालायचा असेल तर अशा घटनाला कुठेही पाठीशी न घालता, कोणाच्याही आदेशाला बळी न पडता मुख्य प्रवाहामध्ये पारदर्शक पद्धतीने यांना न्याय मिळावा एवढी माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी.